Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
ISO GMP certified, Ayush ॲप्रुव्हलसह WHO मान्यता प्राप्त समृद्धी आयुर्वेदा ठरतंय गंभीर व दुर्धर आजारांवर आयुर्वेदिक पद्धतीने गुणकारी वरदान. समृद्धी आयुर्वेदा देत आहे मणका विकार, गुडघेदुखी, मधुमेह, महिलांचे आजार, लैंगिक समस्या, मूतखडा, मूळव्याध, त्वचा विकार, पित्तविकार, वंध्यत्व व हाडांच्या सर्व प्रकारच्या आजारांवर खात्रीशीर औषधे व रामबाण इलाज. समृद्धी आयुर्वेदाचे जिल्हा वितरक, तालुका वितरक, डॉक्टर व आयुर्वेदिक औषधे मेडिकल यांच्या शाखांसाठी आजच संपर्क करा. Samruddhi Ayurveda managing director doctor Yogesh Phapale, mobile number 7522919687 व 8108033887.
अकोले तालुका शिवसेनेच्या तालुका प्रमुखपदी नियुक्ती झाली. गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये गावाच्या विकासाचं नवं पर्व आपल्या संकल्पनेतून ज्यांनी उभं केलं ते सन्माननीय सुभाष शेठ गायकर यांचा हा नागरी सन्मान सोहळा. या सोहळ्याच्या निमित्तानं दराडे साहेब आपण उपस्थित आहात, शिवसेनेचे संपर्क प्रमुख ज्यांचं आगमन झालेलं आहे ते हिंदुत्वाची प्रखर ज्योत खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागातून सह्याद्रीच्या कुशीमधून या जगाच्या आणि या हिंदुस्थानच्या अखंड कानाकोपऱ्यामध्ये त्यांनी विचाराच्या माध्यमातून पोहोचवली. ते हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार करणारं या गावचं भूमिपुत्र आमचे मार्गदर्शक आदरणीय शंकरजी गायकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, अकोले तालुका पंचायत समितीचे माजी सदस्य सन्माननीय दत्तात्रयजी महाले, सन्माननीय भगवानराव काळे, आमचे चुलते संजयराव कोकाटे, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर. मी आता सर्व मान्यवरांचा नामोल्लेख या ठिकाणी करणार नाही, सन्माननीय व्यासपीठाची दिलगिरी व्यक्त करतो आणि आपण सगळेजण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहात. मला वाटतं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि खऱ्या अर्थाने हा अकोले तालुका एका विचाराच्या कृतीतून, पारतंत्र्यातून विचाराच्या स्वातंत्र्यामध्ये आल्यानंतर पहिल्यांदा आदरणीय भाऊसाहेबजी हांडे साहेबांच्या नंतर या गावाला पहिल्यांदा प्राधान्य या तालुका प्रमुख पदाच्या माध्यमातून मिळालं असेल ते सुभाष शेठ गायकर, ज्यांनी ज्यांनी आपल्या विचाराची ज्योत इथं रोवली, रुजवली, त्यातून दीपमाळ तयार झाली, माणसं तयार झाली, माणसं उभी राहिली. मग ते आदरणीय भाऊसाहेब हांडे असतील, आदरणीय रामदासजी फलके असतील, की आयुष्यातला सगळा संघर्ष शिवसेनेमध्ये केला, परंतु तो शिवसेनेमध्ये संघर्ष करत असताना आपल्याला एक शाप होता. हा शाप असा होता की या तालुक्यात मुळा नदीच्या वरती म्हणजे कोतुळ सोडलं की दराडे साहेब कधीच या गावाला किंवा या परिसराला कधी न्याय मिळाला नाही. मी आदरणीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, सगळ्या शिवसेनेचं मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करेल की या ब्राह्मणवाडा गावाला एका चांगल्या कार्यकुशल नेतृत्वाला संधी देण्याचं काम केलेलं आहे. आदरणीय सुभाष शेठ गायकरांच्या माध्यमातून तालुक्याला आता नवसंजीवनी या पक्षाच्या माध्यमातून मिळणार.
विचार व्यक्त करत असताना अनेक मान्यवर विचार व्यक्त करणार आहेत, परंतु ज्या शिवसेनेचा जन्म झाला, ज्या शिवसेनेचा जन्म झाल्यानंतर ज्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंनी विचार या महाराष्ट्राच्या आणि हिंदुस्थानच्या मातीमध्ये रुजवले आणि रोवले, त्या विचाराला कुठंतरी 4-5 वर्षापूर्वी थोडंसं गालबोट लागलं आणि विचार भरकटले गेले. त्यातूनच जिथं आपण आयुष्यभर समाजाची सेवा केली, ज्यांच्यावरती मनापासून आपण प्रेम केलं, ज्यांच्यावरती आपली निष्ठा वाहिली, त्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या चरणावरती लिहून त्यांच्या विचाराचा वारसा आणि वसा घेऊन ती भगवा पताका खांद्यावरती या महाराष्ट्रामध्ये डौलाने डोलत राहिली पाहिजे, हे विचार आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या मनामध्ये आले आणि खऱ्या अर्थाने एका नव्या शिवसेनेचा उदय झाला. या नव्या शिवसेनेचा उदय विचाराने झाला, माणसांच्या कृतीतून झाला आणि कर्तृत्वातून झाला. आपण सगळे व्यासपीठावरती बसलेली माणसं त्या पक्षावरती आणि त्या नेत्यावरती प्रेम करणारे, परंतु सुभाष शेठ गायकर, आता तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात, ज्या शिवसेनेमध्ये आहात, मी काय आता राजकारणावरती बोलणार नाही, तर तो माझा पिंड नाही आहे. याचं कारण असं आहे की सगळ्याच पक्षांमध्ये माझे संबंध आहेत, सगळ्याच पक्षांच्या व्यासपीठावरती मी असतो, परंतु तुम्ही माझ्या गावचे सुपुत्र आहात, माझ्या भागाचे सुपुत्र आहात, त्याच्यामुळं एखाद्या व्यवसायामध्ये कमी जास्तपणा जरी आला तरी चालेल, परंतु आपल्या माणसाच्या पाठीमागं हिमतीने आणि दिमतीने उभं राहिलं पाहिजे, हे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला सांगितलेलं. त्याच्यामुळं राजकारणाच्या सारीपाटावरती काम करत असताना तुम्हाला अनेक संघर्ष करावा लागणार. आपल्याला प्रवरा आणि मुळा अशा दोन खोऱ्यामध्ये आपण विभागलो गेलो, कायमस्वरूपी आम्हाला दाबलं गेलं. मग भंडारदऱ्याचं पाणी नेहमी प्रवरेला सोडलं गेलं की मुळा खोऱ्यातला माणूस दाबला जायचा. इथला माणूस अकोल्यात गेला की त्याला कधी त्याच्या कृतीचं, त्याच्या कर्तृत्वाचं, त्याच्याकडे जे काय पोटेन्शियल आहे, त्याच्याकडे जे काय गुणवत्ता आहे ती त्याला तिथं मांडण्याची संधीच कधी मिळाली नाही, कारण तिथल्या मातब्बर माणसांनी कायम पठारावरचा आणि घाटावरचा माणूस म्हणून त्याला दाबण्याचा प्रयत्न केला. परंतु आता तुम्हाला एक संधी आहे, ज्या शिवसेनेमध्ये तुम्ही काम करता ती शिवसेना विचारांनी प्रेरित झालेली आहे. ती शिवसेना विचारांनी प्रेरित होत असताना त्या शिवसेनेने नवं बंड उभं करून तो कर्तृत्वाचा झेंडा आपल्या खांद्यावरती घेतलेला आहे. तो झेंडा खांद्यावरती घेत असताना येणाऱ्या 2025च्या निवडणुकीमध्ये तुमचं कर्तृत्व दाखवण्याची संधी खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला दिलेली आहे आणि ती तुम्हाला सार्थ करावी लागणार आहे. आपण ज्या भागामधून गेलो, ज्या ग्रामीण भागामधून गेलो, ज्या गावामधून आपण काम करणार आहे, त्या आपल्या गावची परिस्थिती, आपली सामाजिक परिस्थिती आहे. सुभाष शेठ, तुम्हाला आता गावाच्या विकासाच्या संदर्भामध्ये काम करत असताना अनेक गोष्टी माहिती आहेत. या गावाला विकासाचं पर्व करत असताना सरपंच उपसरपंच पद भोगत असताना काय परिस्थिती आहे, राजकारण कशा पद्धतीने चालतंय, विकासात्मक दृष्टिकोन कशा पद्धतीने चालतोय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या माहिती आहे. म्हणून हे काम करत असताना तुमच्या कर्तृत्वाची पावलं इतक्या मोठ्या पद्धतीने आता या ठिकाणी दुरवली पाहिजे, रोवली पाहिजे की येणाऱ्या 2025च्या निवडणुका झाल्यानंतर या तालुक्यामध्ये कदाचित सत्ता परिवर्तन होणार नाही, परंतु विचाराची ज्योत या तालुक्याच्या आणि या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये तुमच्या कृतीतून आणि तुमच्या कर्तृत्वातून तेवत ठेवल्यानंतर मला असं वाटतं की या ब्राह्मणवाड्याच्या सुपुत्रांनी जिल्हा प्रमुख पदापर्यंत जावं, या खऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
हे कशासाठी शुभेच्छा आहे? या शुभेच्छा याच्यासाठी आहे की ज्या मातीमध्ये आपला जन्म झाला, ज्या आईच्या कुशीमधून जन्म झाला, त्या दिवशी आईने आपलं स्वप्न पाहिलं. ज्या मातीमध्ये आपण जन्माला आलो, ज्या मातीचा स्पर्श आपल्या पायाला झाला, ती माती आपल्या कपाळाला लागली. मग माता आणि माती हिच्याशी प्रतारणा करण्यापेक्षा राजकारणाच्या सारीपाटावरती स्वतःचं कर्तृत्व आपण सिद्ध करावं. हे कर्तृत्व सिद्ध करत असताना तुम्हाला आमच्यासारख्यांचा नेहमी सपोर्ट असेल, पाठिंबा असेल. मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं की सुभाष शेठ, येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये निश्चित स्वरूपात दराडे साहेब तुम्हाला काम करावं लागणार आहे की कर्तृत्ववान माणसाला नेतृत्वाची संधी दिली पाहिजे. आपल्याकडे एक म्हण आहे की कर्तृत्ववान माणसाला नेतृत्व करण्याची संधी मिळते आणि नेतृत्वाला दातृत्वाची जोड मिळाली की मग तुमच्या कर्तबगारीचा सुगंध समाजामध्ये दरवळत राहतो. अशा पद्धतीचा हा कर्तृत्वाचा सुगंध सुभाष शेठ तुमच्या माध्यमातून दरवळला पाहिजे. या ब्राह्मणवाडा गावाला, आमच्या बेलापूर गावाला आतापर्यंत पंचायत समिती सदस्य सोडून मला वाटतंय मला काही मिळालं नाही, आम्हाला कधीच काही मिळालं नाही. म्हणजे आमचं असं झालंय, खाली खोबरं खाऊन पहिलवान आम्ही तयार करायचा, पठारावरच्या माणसाने या मातीमध्ये त्याला तयार करायचा, तो अकोल्याला एकदा नेऊन सोडला की अकोल्याचे, परंतु तोपर्यंत जिल्ह्याचे नेते असतील, तालुक्याचे नेते असतील, या सगळ्यांनी पाठीवरती थाप देऊन काम केलं पाहिजे. सुभाष शेठ, जाता जाता फक्त तुम्हाला एक सांगणार आहे, तुमच्या सगळ्यांमध्ये जास्त वेळ घेणार नाही. आपल्याला एकच आहे की आतापर्यंत शिवसेनेला या तालुक्याला शाप आहे. दराडे साहेब, फार प्राधान्याने मी बोलतो, जबाबदारीने बोलतो. मला माहीत नाही काय झालं या तालुक्यामध्ये किंवा या जिल्ह्यामध्ये काय झालंय मला माहीत नाही, परंतु आतापर्यंत ज्यांचा पराभव या ठिकाणी झाला ते विखेंनी कायम हा तालुका दाबण्याचा प्रयत्न केला. राजकारणाच्या सारीपाटावरती थोरात, विखे आणि पिचडांच्या माध्यमातून सामान्य माणसाला कुठेपर्यंत जाण्याची संधी आम्हाला मिळाली नाही. ना आम्हाला आता जिल्हा दूध, ना अमृतसागर दूध संघावरती जाण्याची संधी मिळाली, ना पंचायत समितीवरती जाण्याची संधी मिळाली, ना बाकीच्या गोष्टींवरती कृषी उत्पन्न बाजार समितीवरती जाण्याची संधी मिळाली. जे जे आतापर्यंत गेले त्यांनी फक्त एकच काम केलं, या ठिकाणावरून अकोल्याला जायचं, कडक कपडे घालायची आणि अकोल्याच्या त्या नेत्यांच्या चरणावरती आपली निष्ठा व्हायची. आज गायकर साहेब, तुम्ही एका निष्ठेचा झेंडा हातात घेतलेला, तो निष्ठेचा झेंडा हातात यासाठी घेतलेला आहे. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना मोगलांनी विरोध केला, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या स्वराज्य उभं केलं, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपलं अर्ध आयुष्य फक्त स्वकीयांच्या बरोबर लढण्यासाठी घालावं लागलं, त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा झेंडा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराचा झेंडा, की त्या बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की अखंड हिंदुस्थानमध्ये आणि या जगामध्ये अशी गोळी जन्माला आली नाही की जी बाळासाहेबांना शिवून जाईल ती गोळी या ठिकाणी जन्माला आली नाही, तो रंग या ठिकाणी जन्माला आला नाही. अशा भगवा पताकाची झेंडा आपल्या खांद्यावरती घेतला. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की स्वराज्य उभं करताना एकदा शहाजी राजांनी कर्नाटकमध्ये त्यांना विचारलं होतं की राजा आता स्वराज्य उभं कसं करणार आहे, त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांनी राजमाता जिजाऊ समोर सांगितलं होतं, जे येतील त्यांच्याबरोबर जे येणार नाही त्यांच्याशिवाय आणि जे विरोध करतील त्यांच्या छाताडावरती हा भगवा उभा करून हे स्वराज्याचं तोरण आम्ही उभं करणार. त्या छत्रपतींचा वारसा आणि वसा तुम्हाला जपायचा. आज गायकर साहेब या ठिकाणी, दराडे साहेब या ठिकाणी, मी कर्तृत्वाने वयाने फार लहान, तुमच्यापेक्षा लहान, परंतु हे सगळं सांगत असताना एका मित्राप्रती कृतज्ञता व्यक्त करत असताना मुखातून निघणाऱ्या शब्दाला खऱ्या अर्थाने आपण एकमेकांनी एकमेकाला सपोर्ट दिला पाहिजे. मी ब्राह्मणवाड्यामधल्या सगळ्या मंडळींना सांगेन, राजकारणाचे जोडे ॲडव्होकेट किसनराव हांडे साहेब आपण सगळ्यांनी बाजूला ठेवले पाहिजे, फक्त ब्राह्मणवाड्याने नाही ठेवले पाहिजे, तर बेलापूर असेल, आपला सगळा परिसर असेल, आपण सगळ्यांनी राजकारणाचे जोडे बाजूला ठेवले पाहिजे. याचं कारण एकच आहे की आतापर्यंत आपला इतिहास पहा, नगरला जर जायचं असेल तर 115 किलोमीटर अंतर जावं लागतंय, अकोल्याला जायचं असेल तर खडबडीत रस्त्यातून जावं लागतंय. आपल्या तालुक्याची आणि आपल्या भागाची आपली सगळी भौगोलिक परिस्थिती पाहता आपल्या गावचा सुपुत्र आता जिल्ह्याच्या राजकारणावरती जाणार आहे, त्यांनी तालुक्यापर्यंत त्याचं पाऊल उमटवलंय. मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करेन, राजकारणाचे जोडे गावच्या विकासाच्या संदर्भामध्ये प्रत्येकाने आपल्या दरवाजामध्ये ठेवले पाहिजे, वेशीच्या आतमध्ये ठेवले पाहिजे. पण ज्या दिवशी आपल्या गावचा मुलगा तालुक्याच्या लेवलवरती काम करतो, जिल्ह्याच्या लेवलवरती काम करतो ना, त्यावेळेस बसलेल्या या सगळ्या ग्रामस्थांनी वय बाजूला ठेवून वयाच्या मानाने माझ्या सगळ्या बंधू भगिनी आणि मातांनी त्यांच्या पाठीमागं खंबीरतेने उभं राहिलं पाहिजे. याचं कारण फक्त एकच आहे की ज्या वेळेस गावचा माणूस मोठा होतो, गावचा माणूस जिल्ह्याच्या राजकारणामध्ये जातो, गावचा माणूस राज्याच्या राजकारणामध्ये जातो ना, तो कुठलाही पक्ष असू द्या, परंतु तो माझ्या मातीत जन्माला आला, आमच्या मातीत जन्माला आला आणि या ब्राह्मणवाड्याची माती घेऊन नगरपर्यंत जाणार आहे. ही भावना ज्या दिवशी तुमच्या सगळ्यांच्या मनामध्ये असेल त्या दिवशी येणाऱ्या काळामध्ये सुभाषराव गायकर साहेब जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आणि तुम्ही या ठिकाणी पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आपण सगळेजण याचे साक्षीदार आहात. म्हणून आपल्याला फक्त एकच आहे की जाता जाता आता वहिनी तुम्ही इथं आलेला असाल, आल्यात ना, वहिनी आल्या असतील, वहिनी आल्या असतील, फक्त आता जाताना एकच सांगणार आहे की आतापर्यंतच्या राजकारणाच्या सारीपाटावरती दराडे साहेब एक प्रश्न असायचा, म्हणजे मी आतापर्यंत जे काही राजकारण गायकर साहेब पाहिलेलं आहे किंवा मी जे काही पाहतोय ते मला अभिप्रेत असं आहे की राजकारण करत असणाऱ्या प्रत्येक माणसाने स्वतःचा व्यवसाय सेट केलेला आहे. त्यांच्या पत्नी पाहतात, त्यांचा भाऊ पाहतो, कुणीतरी पाठीमागे तो व्यवसाय आणि कौटुंबिक गोष्टी सांभाळतात. तुम्हाला आता फक्त गायकर साहेब एकच सांगायचं आहे, तुम्ही ज्या व्यवसायामध्ये आहात तो व्यवसाय प्रचंड मोठा होणार आहे. उद्याच्या काळामध्ये तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींवरती काम करायचं आहे, परंतु ते काम करत असताना, त्या सगळ्या गोष्टी करत असताना आपण राजकारणाच्या सारीपाटावरती असताना वहिनी तुम्हाला फक्त एकच सांगायचं आहे की आता सुभाष शेठला पूर्ण वेळ तुम्हाला राजकारणासाठी द्यावा लागेल. आता हे डोक्यातून काढून टाका की सुभाष शेठ संध्याकाळी 8 वाजता घरी येणार आहे, आता त्यांची अपेक्षा करायची नाही. आले तर पती आपले, नाही तर पक्षासाठी, ही भावना मनामध्ये ठेवली पाहिजे. आणि ते जर काम तुम्ही केलं तरच खऱ्या अर्थाने सुभाष शेठला यशाच्या शिखरावरती जात आहे. म्हणून मी जास्त वेळ घेणार नाही.
आपण मला या ठिकाणी बोलवलं, बोलण्याची संधी दिली. आता गायकर साहेब, माझं काही हे व्यासपीठ बोलण्याचं नाही. मी निवेदन क्षेत्रामध्ये काम करतो. मी सगळ्याच राजकीय पक्षांच्या व्यासपीठावरती असतो. म्हणजे देशातल्या पंतप्रधान, राष्ट्रपतींपासून असा एकही नेता आणि राजकीय माणूस नाही की त्याच्या व्यासपीठावरती मी गेलो नाही आणि कुठं दिसलो नाही. फक्त एकच आहे की हे सगळं का अभिमानाने सांगायचं आहे, तर तुमच्या माझ्या गावामध्ये 10 किलोमीटरचं अंतर आहे, परंतु त्या माझ्या गावावरून अकोल्याला जात असताना तुमचं गाव आडवं येतं, तुमच्या गावामधून जावं लागतं आणि शेवटी माणसाची रक्तवाहिनी असते, त्या रक्तवाहिनीच्या माध्यमातून काम करावं लागतं. मग आपण सगळे एक आहे. म्हणून एका चांगल्या मित्रासाठी, एका दिलखुलास व्यक्तिमत्वासाठी, राजकारणाच्या सारीपाटावरती बुद्धिबळाचा वजीर म्हणून काम करत असताना त्या बुद्धिबळाचा विजय प्राप्त करण्यासाठी आम्ही खंबीरतेने तुमच्या पाठीमागे आहे. येणाऱ्या काळामध्ये मैत्रीच्या नात्यात राजकारणाच्या पलीकडं आमची जी जी मदत तुम्हाला लागेल ती मदत आम्ही करूया. फक्त जाताना आता सुभाष शेठ तुम्हाला एकच सांगणार आहे की APJ Abdul Kalam त्यांच्या अग्निपंख पुस्तकामध्ये एक वाक्य आहे, तिथं बसणाऱ्या प्रत्येक माणसाने लक्षामध्ये ठेवावं आणि सुभाष शेठ ते तुमच्यासाठी फार प्रेरित आहे. याचं कारण, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. तो हौसला खऱ्या अर्थाने भगव्या झेंड्याच्या माध्यमातून तुमच्या खांद्यावरती आहे. तो झेंडा आकाशामध्ये दिमतीने जावा. ज्या बापाने आपल्याला जन्म दिला, ज्या आईने आपल्याला जन्म दिला, त्या आईबापांची मान ताठ उभे राहावी. आपण मुलगा म्हणून आईवडिलांच्या पोटी जन्माला आला, आपलं कर्तृत्व आपण सिद्ध केलं. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या आईवडिलांची ओळख ही सुभाष गायकर यांच्या माध्यमातून झाली पाहिजे, या सदिच्छा तुम्हाला देतो. येणाऱ्या राजकीय काळामध्ये ज्या महाराष्ट्राच्या अग्रसेन मुख्यमंत्र्यांच्या हाताखाली तुम्ही काम करताय, या महाराष्ट्राला स्वातंत्र्य मिळाल्यापासून 1962ला या ठिकाणी हा सुवर्ण कलश दिल्लीवरून या महाराष्ट्रामध्ये आला आणि तो आल्यानंतर आतापर्यंत जेवढे मुख्यमंत्री झाले, वसंतदादा पाटलांनंतर महाराष्ट्राला लाभलेला हा एकमेव मुख्यमंत्री आहे का जो 20-20 तास काम करतो. पाहिलं की असं वाटतं यार, त्यावेळेस 20 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती आणि आज 20 वर्षापूर्वी काय परिस्थिती, या सगळ्या गोष्टींचा विचार केल्यानंतर असं वाटतंय की आता सगळं काही बदललंय. त्या बदलणाऱ्या काळाबरोबर तुमचंही कर्तृत्व बदलावं, तुम्हीही मोठे व्हावे या सदिच्छा तुम्हाला देतो. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही काम करताय त्या आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब, शिवसेना शिंदेगट या सगळ्यांच्या माध्यमातून आपल्याला परत एकदा मनापासून शुभेच्छा व्यक्त करत असताना जाता जाता फक्त एकच सांगणार आहे की खुदी को कर बुलंद इतना, बाजुओं में जोर कितना है, खुदी को कर बुलंद इतना, बाजुओं में जोर कितना है, एक दिन खुदा बंदे से पूछेगा बोल तेरी रजा क्या है. धन्यवाद.
Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.